त्याच हाकीमचं म्हणणं आहे की तुमच्या व्यासपीठावर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले कोणीच दिसत नाही. सर्व धर्म समभाव काय असतं ते आमच्या सभेत बघा, आम्ही सगळ्यांचे फोटो ठेवतो.
मी त्याच्यावर बोलत नाही, ते कोण आहे मला माहीत नाही, मी त्याला गिनीत नाही. तू केवढ्याचा मराठ्यांनाही सांगतो, असल्याला गिनायचं बंद करा गड्या. हे काय आहे, यांना काहीतरी करून दूषित वातावरण करायचं. जरा मराठ्याचे नेते आणि मराठ्याचे लोक थोडं समजून घ्या. मी जे पाऊल उचलील ते तुमच्या समाजाच्या मराठ्यांच्या हिताचं उचलेणार आहे. त्याच्यामुळं सांगितलं ना तसं थोडे दिवस काढा. तुम्ही लोकांच्या म्हणण्यावरती 70 वर्ष काढले, थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर काढा म्हणतो मी. म्हणत नाही महाच ऐका, पण थोडे दिवस माझ्या म्हणण्यावर ऐका, म्हणजे समाजाच्या लेकराचं कल्याण होत जाईल. यांना काहीच हाती लागाना कुठंच. त्यांच्या जिल्ह्यातले नेते इकडे फोन करून सांगतात आम्ही यांना इकडे गिनीतच नाही, तुमचे नेते उगाच बोलून मोठं करते त्यांना. जरा आपले नेते थोडे शहाणे व्हा, कोणी काय बोलू नका आणि माणसं सुद्धा बोलू नका, थोडं संयम धरा. त्यांना काय आहे, कुंकड काही मिळालं नाही, रिस्पॉन्स काय असं की ते उगाच तरफड मारफड करतात, मग आरडा याव वाव करतात आणि मोकळे होते. त्याच्यामुळं आपण थोडंसं संयमानं घ्या मराठ्यांनी. लय मोठा विजय झालेला आहे आपला.